आणि मान खटावच्या अडचणीसोबत महाराष्ट्राही प्रचंड अडचणी आहेत. आणि त्यामध्ये आपण बघितलं असेल की अलीकडच्या कालखंडामध्ये खूप वेगानं या राज्याचा गाडा पुढे चालला आहे. राज्य विकासाच्या दिशेने चाललंय आणि मोदींच्या नेतृत्वाखाली सगळ्या समाज घटकांना सोबत घेऊन मोदीजी काम करताना आपण सगळेजण बघताय. आणि आता तर राज्याचं नेतृत्व 14 ते 19 साली ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं त्या कालखंडात जो राज्याचा न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचा विकास झाला होता, आता त्याच नेतृत्वाकडे पुन्हा राज्याची जबाबदारी आलेली आहे. तेव्हा सगळ्यात महत्त्वाचा विषय राज्य दुष्काळमुक्त करणं, दुसरा विषय आहे की युवकांच्या हाताला काम देण्यासाठी औद्योगिक क्रांती करणं, ज्या परदेशातनं इन्व्हेस्टमेंट आणणं आणि त्यासोबत या पायाभूत सुविधा आतापर्यंत उभ्या ताकदीने केलेल्याच कधी नव्हे तेवढ्या पायाभूत सुविधा आता उभ्या राहिल्या. रस्त्याची कामं आज कधी नव्हे तेवढी मोदीजींच्या माध्यमातून, गडकरींच्या माध्यमातून आज होताना आपण बघताय. मोठे मोठे हायवे होताना बघताय. मुख्यमंत्री सडक योजनेच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात कामं होत आहेत. आता तर सुदैवाने मुख्यमंत्री सडक योजना, प्रधानमंत्री सडक योजना, 25-15 हे सगळे जे निधी आहेत हे सगळे माझ्या मंत्रालयाकडे आहेत. त्यामुळं या भागातल्या पायाभूत सुविधाचे सगळे प्रश्न सुटतील, काय अडचण येणार नाही. त्यासोबत महाराष्ट्राच्या पायाभूत सुविधाचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. अनेक महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास ग्रामीण भागातल्या गावखेड्याचा कसा होईल या संदर्भात काही स्ट्रॅटर्जी करून, काही धोरण बनवून तो राबवण्याचा विचार आम्ही करतोय. आणि त्या दृष्टीनं पहिल्या टप्प्यामध्ये मी राळेगण सिद्धीला भेट देतोय, हिवरे बाजारला भेट देतोय, मी पाटोदा म्हणून एक खूप चांगलं गाव आहे त्या गावाला भेट देणार आहे. अशी जी गावं जवळजवळ या राज्यामधली काही जी आदर्शवत गावं आहेत त्यांनी सर्वार्थानं विकास केला आहे, त्या गावांना भेट देऊन त्या लोकांनी कशा पद्धतीने काम केलं आहे, मग त्या पद्धतीचं काम प्रत्येक गावखेड्यात कसं उभं राहील या संदर्भात आपण काय धोरण बनवायचा विचार करतोय. त्यासाठी आपण त्या सगळ्या लोकांना भेटणार आहे आणि त्यातून एक नवीन धोरण कसं आणता येईल आणि ते धोरण राबवताना लोकांना सोबत घेऊन ते धोरण कसं राबवता येईल या संदर्भात आमचा विचार चालू आहे. आणि ह्या राज्यामध्ये ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून एक आदर्शवत काम व्हावं, या राज्य गावखेड्याला त्या खात्याचा उपयोग व्हावा अशा पद्धतीचं नियोजन आम्ही करतो.